तेवीस डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजता संघटनेच्या कार्यकारिणीची सभा संघटनेच्या विश्वेश्वराय हॉल, शासकीय तंत्रनिकेतन, खामगाव परिसर येथे घेण्यात आली. सदर सभेसाठी माजी विद्यार्थी संघाचे अध्यक्ष सतीश वीरमणी, सचिव रमेश गट्टानी, महासचिव संजय कुलकर्णी, इतर पदाधिकारी, सदस्य नाईक अकर्ते, सुभाष ताले, सुभाष थोरात, श्रीकृष्ण लांडे, हिंगणे, गीते, रामकृष्ण जावरकर उपस्थित होते. सदर सभेमध्ये जी पी के संस्थेतील विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करणे तसेच माजी विद्यार्थ्यांचे कौटुंबिक स्नेहसंमेलन कार्यक्रम, वार्षिक सर्वसाधारण सभा या विषयावर तसेच आपल्या संघटनेमार्फत कॉर्पस फंड वाढवणे व विद्यार्थ्यांना लाभदायक असलेल्या चालू योजना व भविष्यकालीन योजना यावर साधक बाधक चर्चा करण्यात आली. नंतर शेवटी सुभाष ताले यांनी आभार मानले व सभा संपली.
कार्यकारिणीची बैठक झाली आहे. माजी विद्यार्थी संघटनेतर्फे वर्ष एक दोन वीस एकोणीसपासून तर आजपर्यंत बऱ्याचशा अशा त्यांना विद्यार्थ्यांना उपयोगी अशा कार्यक्रम किंवा योजना अंमलात ये आणण्यात येत आहेत. त्या अनुषंगाने यावर्षीची आमसभा वीस मार्च रोजी घेण्याचे आजच्या चर्चेत ठरवण्यात आले आहे. व तसेच जे गुणवंत विद्यार्थी आहेत, जे दोन हजार बावीसच्या परीक्षेमध्ये बसले होते आणि त्यांच्या प्रावीण्य प्राप्त केलेले आहे, अशा विद्यार्थ्यांचा सत्कार जानेवारी फेब्रुवारी चोवीसमध्ये शासकीय तंत्रनिकेतन विद्यार्थ्यांच्या जी सोहळा होतो दरवर्षीचा, त्याच्यात त्यांना पुरस्कार रोख स्वरूपात प्रदान करण्यात येणार आहेत. संघटन विद्यार्थ्यांच्या उत्थानाकरता व त्यांना त्यांच्या अडचणीवर मात करण्याकरता नेहमीच प्रयत्नशील राहिलेली आहे आणि भविष्यातही ते राहणार आहे.
मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.